मावळ लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे प्राबल्य असल्याने ही जागा भाजपनेच लढवावी असा सूर पक्षाच्या बहुतांश पदाधिकाऱ्यांनी आवळला आहे. भाजपच्या मावळ लोकसभा मतदारसंघाच्या कोर कमिटीची बैठक नुकतीच रहाटणी येथील एका मंगल कार्यालयात झाली. दरम्यान या मागणीमुळे शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप महायुतीमध्ये वितुष्ट निर्माण होण्याची शक्यता आहे. भाजपने केवळ दबावतंत्र म्हणून ही मागणी केली असून शिंदे गटाच्या उमेदवारांनी कमळ चिन्हावर निवडणूक लढवावी यासाठी प्रयत्न असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे राज्यातील शिंदे गटाचे उमेदवार धनुष्य नव्हे तर कमळ चिन्हावर लोकसभा निवडणूक लढवतील असा गौप्यस्फोट विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. पिंपरी चिंचवड शहरातील भाजप कार्यकर्त्यांच्या काल म्हणजेच गुरुवारीच रहाटणी येथे एक बैठक झाली. मावळ लोकसभा भाजपने लढवावी म्हणून पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ही आग्रही भूमिका मांडली. या मुद्द्यावर गांभीर्याने चर्चा झाल्याने शिंदे गटातील शिवसेनेचे मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांचे टेन्शन वाढलं आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात निवडणुकीच्या दृष्टीने भाजपने पूर्ण तयारी सुरू केलेली आहे. या मतदारसंघात चिंचवड व पनवेल विधानसभा मतदारसंघात भाजपचे अनुक्रमे AshwiniJagtap व प्रशांत ठाकूर हे आमदार, तर उरण विधानसभा मतदारसंघात अपक्ष आमदार महेश बालदी यांचा भाजपला पाठिंबा आहे. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड व पनवेल महापालिकांमध्ये 2017च्या महापालिका निवडणुकीत भाजपचीच एक हाती सत्ता होती. तर कर्जत खालापूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार सुरेश लाड यांनीही नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला आहे. पिंपरी चिंचवड, मावळ व घाटाखाली म्हणजे उरण, कर्जत व पनवेल या भागात शिवसेना शिंदे गटाची ताकद फारशी नाही. त्यामुळे ही जागा भाजपनेच घ्यावी असा सूर भाजपच्या बहुतांश पदाधिकाऱ्यांचा आहे. सुरुवातीला 2009 मध्ये शिवसेनेचे गजानन बाबर हे खासदार झाले. नंतर 2014 आणि 2019 मध्ये शिवसेनेचेच श्रीरंग बारणे हे सलग दोन वेळा निर्विवादपणे विजयी झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी लाटेचा त्यांना मोठा फायदा झाला. 23 लाख मतदारात सरासरी 12 ते 13 लाख मतदान होत असते. मागील 3 निवडणुकांचा विचार केला तर शिवसेनेच्या बरोबरीत भाजपचा वाटा होता. विशेषतः शहरी मतदार अधिक असल्याने भाजपचेच प्राबल्य राहिले आहे. त्यामुळेच आता भाजपने या मतदारसंघातून लढण्याची चर्चा आयत्यावेळी सुरू केली आहे. शेकापचे रायगडमधील वर्चस्व सोडले तर विरोधकांची ताकद इथे अत्यंत कमी पडते. झालेल्या मतदानात नेहमी भाजपची मते किमान 50% होती.
प्रदेश भाजपने केलेल्या सर्वेक्षणातून भाजपसाठी ही जागा सोयीची दाखवली आहे. खासदार ShrirangBarne यांनी ते समीकरण ओळखले आणि मोदी, अमित शाह यांच्यापासून देवेंद्र फडणवीस यांच्याशी सलोख्याचे संबंध कायम ठेवले आणि जवळीक वाढवली. संघ आणि भाजपच्या वरिष्ठांनी बारणे हेच आपले उमेदवार असल्याचे अप्रत्यक्षपणे सांगून टाकले आहे. सलग संसदरत्न पुरस्कार, सभागृहातील कामकाज, अफाट जनसंपर्क या त्यांच्यासाठी जमेच्या बाजू आहेत. बारणे यांच्याशिवाय जी नावे भाजपकडून उमेदवारीसाठी चर्चेत आहेत त्यात पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, पिंपरी चिंचवड शहर भाजप अध्यक्ष शंकर शेठ जगताप, माजी मंत्री बाळा भेगडे यांची नावे फक्त चर्चेत आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघात वॉरियर्सच्या माध्यमातून प्रत्येक बूथवर 51% मतदान मिळवण्याच्या दृष्टीने भाजपचे स्वतःचे नियोजन आहे. त्या तयारीसाठी कोअर कमिटीची बैठक आयोजित केली होती. या बैठकीच्या अनुषंगाने चर्चा करताना बहुतांश पदाधिकाऱ्यांनी मावळ लोकसभा भाजपनेच लढवावी, परंतु पक्ष जो भूमिका घेईल त्यानुसार काम करणार अशी भूमिका घेतल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. याबाबत भाजपचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष शंकर जगताप म्हणाले की भाजप कोअर कमिटीची ही पक्षांतर्गत बैठक होती, याबाबत माहिती देता येणार नाही, परंतु भाजप पदाधिकाऱ्यांच्या व कार्यकर्त्यांच्या मागणीच्या वृत्ताला त्यांनी दुजोरा दिला आहे. दरम्यान संजोग वाघेरे यांचा शनिवारी शिवसेनेत प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेसचे पिंपरी चिंचवडचे माजी महापौर संजोग वाघेरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सोमवारी म्हणजेच दिनांक 25 डिसेंबर रोजी मुंबईत मातोश्रीवर जाऊन भेट घेतली होती. त्यांना 2 दिवसात ज्येष्ठ नेत्यांशी पदाधिकाऱ्यांशी बोलून कळवण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार ते येत्या 30 डिसेंबर रोजी मातोश्रीवर प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांसह जाऊन शिवबंधन बांधणार आहेत. या वृत्ताला संजोग वाघेरे यांनीही दुजोरा दिलाय.